जरांगे गरीब मराठ्यांना वेठीस धरतायत, ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांचा हल्लाबोल. आमरण उपोषण म्हणजे प्रसिद्धी मिळवण्याचा जरांगेंचा केविलवाणा प्रयत्न आहे, वाघमारे यांची टीका. जिल्ह्यात जमावबंदी, शस्त्रबंदीचे आदेश लागू आहेत. प्रतिबंधात्मक आदेश लागू असताना जमाव केल्याप्रकरणी जरांगेंवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, वाघमारे. जरांगेंच्या आंदोलनस्थळी शस्त्रधारी लोक येतात, वाघमारे यांचा खळबळजनक आरोप. पोलीस प्रशासनानं जरांगेंच्या उपोषणाला बंदी घालावी. मराठा समाजानं जरांगेंच्या कमरेत लात घालून त्यांना अंतरवाली सराटीच्या बाहेर काढलं पाहिजे, वाघमारे. जरांगेच्या स्टेजसमोर पोलिसांनी सीसीटीव्ही लावले पाहिजे, वाघमारे यांची मागणी. जरांगे गरीब मराठ्यांना वेठीस धरतायत असा हल्लाबोल ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी केलाय. आमरण उपोषण म्हणजे प्रसिद्धी मिळवण्याचा जरांगेंचा केविलवाणा प्रयत्न असल्याची टीका वाघमारे यांनी केली आहे. जिल्ह्यात जमावबंदी, शस्त्रबंदीचे आदेश लागू आहेत. प्रतिबंधात्मक आदेश लागू असताना जमाव केल्याप्रकरणी जरांगेंवर गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी मागणी वाघमारे यांनी केली आहे. जरांगेंच्या आंदोलनस्थळी शस्त्रधारी लोक येतात असा खळबळजनक आरोप वाघमारे यांनी केलाय. पोलीस प्रशासनानं जरांगेंच्या उपोषणाला बंदी घालण्याची मागणी जरांगे यांनी केली आहे. मराठा समाजानं जरांगेंच्या कमरेत लात घालून त्यांना अंतरवाली सराटीच्या बाहेर काढलं पाहिजे असं वाघमारे म्हणाले. जरांगेंचं लाड मराठा समाजानं बंद करावं असं म्हणत जरांगेंच्या स्टेज समोर पोलिसांनी सीसीटीव्ही लावले पाहिजेत अशी मागणी देखील वाघमारे यांनी केली आहे.
जरांगे निव्वळ कुठतरी मराठा समाजाची फसवणूक करायची, मराठा समाजाची दिशाभूल करायची आणि सरकारला वेठीस धरायचं, प्रशासनाला वेठीस धरायचं आणि गरीब मराठ्यांना वेड्यात काढून त्यांना सुद्धा वेठीस धरण्याचा हा जरांगेचा प्रकार आहे. जरांगेची क्रेज कमी झाली, जरांगेची लोकप्रियता कमी झाली की जरांगे नवीन काहीतरी इव्हेंट आणून त्याच्या मागे प्रसिद्धी मिळवण्यासाठी हा जरांगेचा केविलवाणा प्रयत्न आहे. परंतु जरांगेवर खरं तर आता सध्या जिल्ह्यामध्ये जमावबंदीचे, शस्त्रबंदीचे आदेश आहेत, त्यामुळे जरांगेवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. जरांगेवर कुठतरी जमावबंदी केल्या प्रकरणात जरांगेंना अटक झाली पाहिजे. परंतु राज्य सरकार जरांगेला पाठीशी घालत जर असेल तर जरांगेवर गुन्हे दाखल होणार नाहीत. आणि राज्य सरकारला जर लोकशाही मार्गानं आणि संविधानिक मार्गानं जर देश, राज्य, जिल्हा चालवायचा असेल तर जरांगेवर गुन्हा दाखल होऊन जरांगेला अटक होईल असं आम्हाला वाटतंय.
सामूहिक आंदोलन सुरू आहे त्यांचं, जिल्ह्यामध्ये जमावबंदी सुरू आहे.
सामूहिक आंदोलन तेच म्हणतो ना मी की सामूहिक आंदोलन आहे, त्यामध्ये अनेक लोक एकत्र येणार आहेत आणि जिल्ह्यामध्ये जमावबंदी आणि शस्त्रबंदीचे आदेश आहेत. खरं तर जरांगेच्या त्या आंदोलनाच्या ठिकाणी अनेक शस्त्रधारी सुद्धा लोक येत असतात. यापूर्वी पोलिसावर ज्यावेळेस लाठीचार्जच्या टायमिंगला पोलिसावर त्या लोकांनी हल्ले केले, त्यामध्ये अनेक जणांकडे रिव्हॉल्वर सुद्धा होते. म्हणजे जरांगेचे समर्थक, जरांगेचे हस्तक, जरांगेची झुंडशाही करणारे कार्यकर्ते हे पूर्ण गुंड आहेत. त्यांच्याकडे शस्त्र म्हणजे अनेकांकडे जर तपासलं तर त्यांच्याकडे वेगवेगळे प्रकारचे शस्त्र तिथं आढळून येऊ शकतात. त्यामुळे माझी पोलीस प्रशासनाला विनंती की त्या जरांगेच्या आंदोलनाला बंदी घालावी, जरांगेच्या उपोषणाला तात्काळ जना म्हणजे तात्काळ जरांगेला समज द्यावी आणि उपोषणापासून थांबावा, अन्यथा आम्ही सुद्धा येणाऱ्या काळात याच्यामध्ये कुठेतरी आम्हाला दाद मागावी लागेल की जर जिल्ह्यामध्ये जमावबंदी असताना जरांगेला उपोषण करण्याला परवानगी मिळत असेल, जमाव गोळा करण्याला परवानगी मिळत असेल तर जरांगेच्या इशाऱ्यावर राज्य चालतंय का यासाठी आम्हाला दाद मागावी लागेल.
जमावबंदी आहे म्हणून तुम्ही तुमचं उपोषण थांबवलंय का?
नक्कीच जमावबंदी आहे आणि आम्ही असं ठरवलंय की आम या राज्य सरकार ओबीसीच्या कुठेतरी पाठिंब्यानं स्ट्रॉंग असं सरकार तयार झालेलं आहे, त्यामुळं आम्हाला वाटतंय की ओबीसीच्या पाठीत हे सरकार आणि हे मुख्यमंत्री ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसणार नाहीत, ओबीसीची दिशाभूल करणार नाहीत. त्यामुळे उपोषण करून कुठेतरी समाजाला वेड्यात काढायचं आम्हाला योग्य वाटत नाही, उपोषण करून प्रशासनाला वेठीस धरायचं आम्हाला योग्य वाटत नाही. आमच्या प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी कुठेतरी समाजाला वेड्यात काढणे, समाजाचा वेळ वाया घालवणे हे आम्हाला योग्य वाटत नाही. परंतु जरांगेला कुठलंही काम नाही, जरांगे निव्वळ म्हणजे गावंढळ आणि मूर्ख बालिश माणूस आहे, त्याला काही काम नसल्यामुळे ते कुठेतरी असे रिकामे काम करायचे, समाजामध्ये तेढ निर्माण करायचं. कुठेतरी आता मराठा समाज, ओबीसी समाज एकमेकांमधील वाद आता विसरायला सुरुवात झाला होता, त्यामध्ये पुन्हा जरांगे जर उतरत असेल तर नक्कीच येणाऱ्या काळात पुन्हा जशास तसं उत्तर द्यायची वेळ येणार आहे आणि ते दोन्ही समाजासाठी घातक आहे. परंतु जरांगेला आता कोणी आवरलं पाहिजे? खरं तर मराठा समाजानेच जरांगेच्या कमरात लात घालून त्या आंतरवाली सराटीतून बाहेर काढलं पाहिजे आणि जरांगेला त्याच्या त्या गेवराई तालुक्यात त्याचं जे कोणतं गाव आहे भगवान भगवानगडाच्या रस्त्यावर त्या गावात नेऊन घातलं पाहिजे, कारण की जरांगेचे आता अति लाड झालेत, ती लाड आता मराठा समाजाने जरांगेचे बंद केले पाहिजे.
सतरा महिन्यापासून त्यांचं आंदोलन सुरू आहे. आता सातव्यांदा ते परत आमरण उपोषणाला बसतायत.